सिंधुदुर्गात 5 गुंठे जागा आणि घर, ते पण देखील गोवा बॉर्डरपासून जवळ. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर, अमिता प्रॉपर्टीच्या या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि ते पण देखील गोवा बॉर्डरपासून जवळ 5 गुंठे जागा आणि घर विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तुमच्या की जर कोणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गोव्यापासून जवळ जर प्रॉपर्टी पाहत असेल तर आज आमचा हा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, आपल्या या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या या चॅनलला जर नवीन असाल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण Konkan आतील अशा प्रकारच्या नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी यापुढे देखील घेऊन येणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव सासोली, तालुका दोडामार्ग, जिल्हा सिंधुदुर्ग हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे महाराष्ट्र गोवा बॉर्डरपासून मोजून फक्त 12 किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये हा रस्ता लागून आपला हा 5 गुंठ्याचा Agriculture plot आहे आणि त्यामध्येच आपले एकूण 1500 स्क्वेअर फुटाचे कौलारू कोकणी घर आहे. तर समोर आपण पाहू शकता की पूर्णपणे डेव्हलप आपली प्रॉपर्टी आहे आणि पूर्णपणे रस्त्याला लागून आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, पुढे आपण पाहू शकता की समोरच आपला हा एकूण 1500 स्क्वेअर फुटाचे घर आहे आणि मित्रांनो पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि सेपरेट 7/12 नकाशा असलेला आज आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, पाहू शकता की आपली प्रॉपर्टी पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आहे आणि तुम्हाला काही झाडांची लागवड देखील आपल्या प्रॉपर्टी मालकांनी या ठिकाणी केलेली आहे. मित्रांनो, आपल्या घराचे बांधकामाबद्दल म्हणाल ते एकूण 4 ते 5 वर्ष जुने आपले बांधकाम आहे आणि कौलारू छप्पर आहे आणि पूर्णपणे मेंटेन आणि चांगल्या स्थितीमध्ये आपले घर आहे. आणि मित्रांनो, पूर्णपणे नवीनरित्या आपले घर बांधलेले आहे. मित्रांनो, आपल्या पूर्ण प्लॉटला तारेचे कंपाऊंड देखील आपल्या प्रॉपर्टी मालकांनी या ठिकाणी केलेले आहे. मित्रांनो, आपल्या घराच्या मागील बाजूस म्हणाल तर मागील बाजूस देखील आपण पाहू शकता की आपल्या प्रॉपर्टी मालकांनी या ठिकाणी भरपूर झाडांची लागवड केलेली आहे. यामुळे मित्रांनो आपल्या नारळ, सुपारी, केळी अशा विविध झाडांची लागवड आपल्याला या प्रॉपर्टीमध्ये मिळत आहे. मित्रांनो, आपल्यामध्ये या प्रॉपर्टीमध्ये पाण्याची सोय म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो आपल्या जागा मालकांनी या ठिकाणी पूर्णपणे RCC विहीर केलेली आहे आणि या विहिरीला चांगल्यापैकी या ठिकाणी पाणी देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासनं जवळची बाजारपेठ म्हणाल तर बांदा बाजारपेठ आपल्याला साधारण 12 ते 13 किलोमीटरच्या अंतरात उपलब्ध आहे. त्याचबरोबर गोवा बॉर्डर हे देखील आपल्याला फक्त 12 ते 13 किलोमीटरच्या अंतरात उपलब्ध आहे. त्याचबरोबर जवळचे railway station Sawantwadi railway station आपल्याला 17 ते 18 किलोमीटरच्या अंतरात उपलब्ध आहे. मित्रांनो, प्रॉपर्टीच्या बाहेरील भागाची माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या घराच्या आतमधील भागाची माहिती. मित्रांनो, मुख्य दरवाजापर्यंत एंट्री घेतल्यानंतर समोर जाऊन पाहू शकता की आपल्याला या ठिकाणी आपल्याला मिळतोय आपला लिव्हिंग रूम म्हणजेच आपला इथं हॉल.
हॉल देखील आपण पाहू शकता की चांगला आणि स्पेसेस हॉल आपल्याला या ठिकाणी मिळतो आहे. मित्रांनो, आपल्यामध्ये या घरामध्ये आपण पाहू शकता की टाईल्स देखील चांगल्या काम करण्यात आलेले आहे, कलर आहे आणि चांगल्यापैकी विंडो देखील आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. समोर मित्रांनो आपले छोटेसे देवघर आहे, म्हणजेच गणपतीसाठी आपल्या प्रॉपर्टी मालकाने या ठिकाणी जागा केलेली आहे. इथूनच पुढे आपण पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला मिळतो आपला बेडरूम. बेडरूम देखील पाहू शकता की फॉल सिलिंग आपण या ठिकाणी केलेले आहे आणि चांगले आणि मेंटेनन्स चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला हा बंगलो या ठिकाणी मिळत आहे. मित्रांनो, इथूनच पुढे जाऊन पाहणार आहोत आपल्या घराचा दुसरा बेडरूम. मित्रांनो, दुसरा बेडरूम हा लॉक असल्यामुळे आपण या ठिकाणी दाखवू शकत नाही आहे. आणि इथूनच पुढे आल्यानंतर पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला मिळतोय तो आपल्या घराचा किचन. किचन देखील पाहू शकता की ग्रेनाइट ओटा आहे, स्टोरेजसाठी देखील चांगली जागा आहे तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. मित्रांनो, आपली प्रॉपर्टी पूर्णपणे चांगल्या आणि मेंटेन स्थितीमध्ये. किचनमध्ये पुढे आल्यानंतर पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला मिळतो आपला टॉयलेट बाथरूम आणि वेस्टर्न कमोड आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीची सर्व माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या या प्रॉपर्टीची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की मुंबई गोव्यापासून आणि गोवा बॉर्डरपासून मोजून फक्त 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावरती आपली प्रॉपर्टी आहे आणि पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये 5 गुंठ्याचा Agriculture plot आहे. एकूण 1500 स्क्वेअर फुटाचं आपले घर आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीच्या मालकांना जी एकूण किंमत अपेक्षित आहे ती एकूण किंमत 52 लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर्टी आवडली असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट देऊ शकता, प्रॉपर्टी पाहू शकता आणि किमती संदर्भात आपल्या प्रॉपर्टी मालकाशी देखील चर्चा करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर्टीची साईट व्हिजिट जर करायची असल्यास किंवा या प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सॲप क्रमांकावर संपर्क साधा, तुम्हाला इसली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण Konkan आतील अशा प्रकारच्या नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. आणि सोबत मित्रांनो, अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.